आमच्या उल्हास माझा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.
कुटुंब म्हणून अर्थ जगत चाललं पाहिजे, त्यासाठी संस्कार आवश्यक असून त्यातूनच सहकार शक्य आहे. सरसंघचालक मोहन भागवत. आधुनिक जगात पिकवणारा शेतकरी कर्जबाजारी होतो, तो आत्महत्या करतो. तो आपल्याकरता पिकवतो, स्वतःकरता पिकवत नाही. आपल्या सर्वांना जसा लाभ मिळतो त्याला जगवणं आपलं कर्तव्य आहे, ते आपण का विसरतो? हा पुंजीचा सापळा आहे. श्रम करणारा श्रमिक, त्याचं शोषण होतं. कुटुंब म्हणून अर्थ जगत चाललं पाहिजे, त्याच्याकरता संस्कार आवश्यक असून त्यातून सहकार शक्य आहे, असं सरसंघचालक मोहन भागवत यांनी कल्याणात सांगितलंय. कल्याण जनता बँकेच्या सुवर्ण महोत्सवाच्या सांगता समारंभात सरसंघचालक मोहन भागवत कल्याणमध्ये आले होते. त्यांनी बँकेतील कर्मचारी, अधिकारी व खातेदारांना मार्गदर्शन केले. यावेळी मोहन भागवत यांनी बँकेला पन्नास वर्ष यशस्वी वाटचाल केल्याबद्दल शुभेच्छा दिल्या.
स्वर्ण महोत्सवी सांगता असा शब्द आहे. म्हणजे पन्नास वर्ष काम चाललं, त्या वर्षांची सांगता झाली. कार्याची सांगता अजून आहे, पुढे आहे. परंतु मनुष्याचं जीवन असो किंवा सार्वजनिक संस्था असो, ती चालणं हाही एक परिश्रमाचा भाग असतो, करण्याचा भाग असतो. पूर्वीच्या काळी माणूस जगणे ही एक आनंदाची गोष्ट होती. त्यामुळे बारा दिवस होतपर्यंत नाव ठेवत नसत. जन्म झाल्यावर बारा दिवस तरी काढले पाहिजेत, म्हणजे मग पुढे राहील असा भरोसा असतो, म्हणून नाव बाराव्या दिवशी ठेवायचं. आता पश्चिमी देशांमध्ये अगोदरच नाव वगैरे ठरवून ठेवतात, कारण इतक्या सोयी सवलती झाल्या आहेत की बालमृत्यूंचं प्रमाण कमी झालं आहे. असं जसं माणसाचं आहे तसं एखादी संस्था चालणं ते माणसांवरच अवलंबून आहे. तर माणसाला सगळ्यात अवघड गोष्ट कोणची, तर मिळून चालणे ही आहे. कारण प्रकृतीने प्रत्येक माणसाला आपली स्वतःची विशिष्ट अशी बुद्धी दिली आहे आणि ती बुद्धी कमी असो की जास्त असो, त्याचा अधिकारी अहंकारही दिला आहे. त्याच्यामुळे एकत्र चालणं ही गोष्ट शिकावी लागते. तसे आपण एकत्र चालतो, नाईलाजाने चालतो, बाजारातून चालतो, लोकलमध्ये थोडं पुढे मागे असं चालतो, त्याला इलाज नसतो.
आमच्या उल्हास माझा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.